नमस्कार मित्रांनो, आज खेळला जात असलेल्या गुजरात विरुद्ध दिल्लीच्या IPL मॅचमध्ये आज प्रथम दिल्लीने टॉस जिंकून फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतला आणि हा निर्णय त्यांच्या बाबतीत चांगला घडला आहे, कारण गुजराततर्फे बॅटिंगसाठी आलेला रिद्धिमान साहा आणि शुभमन गिल या दोघांनी खेळ चालू केलेला असताना शुभमन गिल हा फक्त 8 रनावरती ईशांत शर्माच्या बॉलिंगवर पृथ्वी शॉच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना 2 चौकारही मारले. त्यानंतर खेळत असलेला रिद्धिमान शाह हा आज जास्त काही करू शकला नाही. तो 2 रनावरती मुकेश कुमारच्या बॉलिंगवर क्लीन बोल्ड आउट झाला. तर त्यानंतर खेळायला आलेला साई सुदर्शनही आज काही करू शकला नाही. त्याने स्वतःच बॉल मारला आणि रन काढण्याच्या नादात तो रनआउट झाला. त्याला सुमित कुमार याने रनआउट केले आणि त्याने खेळत असताना 9 बॉलमध्ये 12 रन बनवले आणि त्यासाठी त्याने 2 चौकारही लावले. आणि त्यानंतर आलेला डेव्हिड मिलरही आज काही करू शकला नाही, कारण तो फक्त 2 रनावर ईशांत शर्माच्या बॉलिंगवर रिषभ पंतच्या हाती कॅच आउट झाला.
तर इकडे रिषभ पंतने स्टबला बॉलिंगला आणले होते, मात्र त्यावर सर्व काही बोलत होते. मात्र स्टबने बॉल टाकल्यानंतर रिषभ पंतने चालाकीने अभिनव मनोहर याला स्टंप आउट केले. तर थर्ड अंपायरने स्टंप आउट दिल्यामुळे तो आउट डिक्लेअर करण्यात आला. तर त्याने खेळत असताना 14 बॉलमध्ये 8 रन बनवले आणि त्यांनी त्यासाठी एक चौकारही मारला. मात्र त्यानंतर आलेला शाहरुख खान हा फक्त 0वर पुन्हा एकदा श्री स्टब्सच्या बॉलिंगवर रिषभ पंतच्या हाती चांगल्या स्टंपिंगने आउट झाला.
तर त्यानंतर इकडे खेळत असलेला राहुल तेवतियाही आज काही करू शकला नाही, कारण तो 15 बॉलामध्ये 10 रन बनवून हर्षल पटेलच्या बॉलिंगवर LBW out झाला. त्याने खेळत असताना एक चौकारही मारला.
तर त्यानंतर खेळायला आलेला मोहित शर्माही काही करू शकला नाही, कारण तो खलीलच्या शेवटच्या ओव्हरच्या शेवटच्या बॉलवर सुमित कुमारच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना 2 रन बनवले.
तर त्यानंतर इकडे दुसऱ्या साईडला टिकून खेळत असलेला राशीद खान हा मुकेश कुमारच्या बॉलिंगवर रिषभ पंतच्या हाती कॅच आउट झाला. त्याने सर्वात जास्त आज 24 बॉलामध्ये 31 रन बनवले आणि त्यासाठी त्याने 2 चौकार आणि आज त्यांच्या पारीमधला एकमेव षटकार त्याने मारला. तर त्यानंतर आलेला नूर अहमद ही काही आज करू शकला नाही, कारण तो 1 रन बनवून मुकेश कुमारच्या बॉलिंगवर बोल्ड आउट झाला. त्यामुळे आज गुजरात सर्वात IPL मध्ये लोएस्ट स्कोर म्हणजे 89 रनावरती ऑल आउट झाली, तीही 17.3 ओव्हरमध्ये. तर आज दिल्लीतर्फे बॉलिंग टाकत असताना आज खलील अहमद व अक्षर पटेल या दोघांनी 1 विकेट, तर ईशांत शर्मा आणि ट्रिस्टन स्टब यांनी प्रत्येकी 2 विकेट, तर मुकेश कुमार यांनी 3 विकेट घेतले. तर आता दिल्ली हे लक्ष कोणत्या पद्धतीने प्राप्त करेल का गुजरात त्याला लढत देऊ शकेल हे पाहणे रोमांचक ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.